हां
मालकाची मार आहे.
हां
मी बोललो ना मालकाला, कालच बोललो याबद्दल.
हां
म्हणलं तो गावाचा विषय आहे, तिथं तुम्ही नाही करू शकत म्हणलं.
हां हां हां
हं, वातावरण उलटा खराब होत आहे म्हणलं.
हां आहे तिकडे आतमध्ये गेला आहे, आतमध्ये गेला आहे. आज ह्या आंदोलनामध्ये तुमच्या याच्यामध्ये तुम्ही जे बसले आले आहात इथं रास्ता रोको आंदोलन चालू आहे, हे कशासाठी चालू आहे?
आम्हाला आपल्या गावचा रोड पाहिजे आम्हाला. उद्याचं सँक्शन झालेला आहे, आम्हाला आमचा रोड पाहिजे बोरगावचा.
एक गोष्ट बोलू का मी?
बोला ना, बोला ना.
आनरावी आहे का सर? मी ॲडव्होकेट वामन नानाजी मैन बोलतोय. हा माझा थर्ड जनरेशन आहे. माझे पप्पा नाही का, माझे वडील एकोणीसशे पासष्टमध्ये रगामबोरीमध्ये सर्व्हिसला गेले. आ तेव्हापासून ह्या गावाचा रस्ता सुरू असताना सुद्धा आज दोन कंपन्या आल्या इथे आणि त्यांचा नाही का नगर परिषदेमध्ये नाही का एम I D C ब्रह्मपुरीमध्ये नाही आहे. एम I D C ब्रह्मपुरीमध्ये नसताना सुद्धा ना का आमच्या एरियामध्ये का आल्या आणि आमच्या गावाचा रस्ता बंद केला? आम्ही का करावा? आम्ही.
मी संतोष उरकुडे सर्व गावाच्या वतीने सांगित आहे की आपल्या गावचा पूर्वीपार रस्ता असून आता तो अडविण्यात आलेला आहे, म्हणजे रस्ता बंद झाला आहे. आम्हाला शासनाला इतकीच मागणी आहे की आमचा रस्ता सुरळीत व्हावा आणि पूल जो तयार मंजूर झालेला आहे तो तयार व्हावा, अपेक्षा नाही.
मी ममता महेंद्र सोंडोरे, मी या गावची आशा वर्कर आहे बोरगावची. माझ्या पे माझ्या जे गरोदर माता आहेत त्यांना नववा महिना लागलेला आहे. चार माता अशा आहेत की त्यांना नववा महिना लागलेला आहे आणि रा- रात्री अपरात्री जर माझ्या मातांना काही झालं तर मी लेब म्हणजे डिलिव्हरी पेशंट न्यायचं झालं तर मी कशी नेणार? रोड बिलकुल बंद झाले आहे, बंद करून ठेवले त्यांनी. माझ्या पेशंटला मी नेणार कशी? आणि माझ्या पेशंटला काही झालं त्याची जिम्मेदार ते लोक राहतील. गरोदर मातांना आता नवा महिना सुरू आहे आणि लेबर पेन सुरू झाले तर मग आम्ही काय करायचं? हां, रस्ता लवकरात लवकर सुरू करण्यात यावा.
हा जो इथेनॉल कारखाना इथं ला चालू होत आहे याच्यावरची प्रतिक्रिया तुमची काय आहे?
रस्ता मेन म्हणजे हा रस्ता आम्हाला सुरू पाहिजे आणि चांगल्या तऱ्हेने सुरू पाहिजे आहे. रस्ता सुरू नाही झाला तर आम्ही कुठून जावं? आमचे मुलं बाळं कुठून जाणार आहेत?
सौ मेघा कौळ पिंपळकर, राहणार बोरगाव, सरपंच. आमच्या गावचा रस्ता रोड हा काही काळापासून तो रोड आहे, पण आता हे कंपनीवाले म्हणतात की ते- तिथून रोडच नाही. मग आम्ही जाणं येणं कुठून करणार? शाळेचे मुलं कसे जाणार? तरी आम्हाला हा रोड, आमचा रोड हा मंजूर झालेला आहे, हा रोड आम्हाला करून द्यावे, नाहीतर आम्ही यापुढे काय करू शकू याची काही म्हणजे हे नाही.
माझं नाव अक्षय जनार्दन दोनाडकर, राहणार बोरगाव. मी तर लहानपणापासून बघतोय, आम्ही जेव्हा शाळेत जात होतो तेव्हा पूर्वीपार आम्ही नाल्यामधून जाऊन आमचा जो जुना रस्ता होता त्या रस्त्याने आम्ही प्रवास करत होतो. पण त्या रस्त्याने जाताना आम्हाला खूप अडचणी यायच्या. शासनाला किती वेळा निवेदन देऊन सुद्धा तिथं पूल अजून झालेला नाही. आपले आमदार जरी विरोधी पक्षनेता असले तरी आम्हाला आंदोलन करून जे आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण कराव्या लागत आहेत, म्हणजे याचा अर्थ सर्वसामान्यांना जगण्यासाठी आपल्या सोयीसाठी आम्हाला आंदोलन करावं लागत आहे, याचं दुःख आम्हाला खूप आहे. आणि ह्या इथेनॉल फॅक्टरीमुळे आमच्या गावात खरोखरच किती त्रास आहे हे कुणालाही कळणार नाही. कारण कसं आहे, जो आमचा जो रस्ता होता तो पूर्ण इथेनॉल फॅक्टरीमध्ये दाबून आमचा जो रस्ता पूर्ण गायब केला आणि आता म्हणतात की तिथं रस्ता नाही आहे. मग रस्ता गेला तर गेला कुठं? या लोकांनी काय केलं? त्याच्यामध्ये सर्व सगळे लोक आहेत, त्याची आम्हाला चौकशी करा आणि आम्हाला हा हा रस्ता जो आमच्या गावचा पूल आहे तो आमच्या गावच्या मुलासाठी आम आमच्या सगळ्याच्या सोयीसाठी आम्हाला तो सर्वांनी मंजूर करून द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतोय.
अरे बोरगाव आहे कुठं?
मी बोर कवडू वासुदेव पिंपळकर मी कवडू वासुदेव पिंपळकर, बोरगाव. आम्ही इथं आंदोलनासाठी जमलेले बोरगाववासी आणि आम्ही आमची रास्त मागणी आहे. आम्ही बरेच दिवसाचे तक्रारी देऊन एस डी एम, तहसीलदार यांना तक्रारी देऊन सुद्धा आमच्या मागण्या मान्य झालेल्या नाहीत. आमची एक रास्त मागणी म्हणजे एकच आहे, आमच्या गावला जो भूतीनाला आहे तिथं पुलिया नसल्यामुळं आम्हाला पुलियाची एक तात म्हणजे कायमस्वरूपी मागणी आहे आणि तो पुलिया मंजूर पण झालेला आहे शासनाकडं पंतप्रधान योजनेतून, पण तो मंजूर असून सुद्धा त्या जागेच्या अभावामुळे तो पुलियाचं समोर प्रोव्हिजन होत नाही आहे. तरी आम्हाला शासनाला आणि कंपनी मालकांना अशी विनंती आहे की त्यांनी आमचा र पुलियाचा जो रस्ता आहे, मार्ग आहे, तो खुला करून द्यावा आणि त्याच्यावर मागणी मान्य करावी अशी माझी विनंती.